शेतकरी बांधवांनो, हा जो काही ऊस दिसतोय एक डोळा पद्धतीनं केलेली लागवड आहे फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहाची. सरीतलं अंतर जे आहे ते चार फूट आहे, मात्र रोपातलं जे काही दोन कांडीतलं अंतर जे आहे ते एका सरीत असं जे आहे तर ते जवळपास दीड फुटाच्या आसपास आहे. तर ह्या व्हेरायटीच्या बाबतीत सर्वांना एक हे आहे की एक फुटच अंतर ठेवा, अंतर कमी ठेवा, कारण की फुटवे जे आहे ते ह्याला कमी येतं. तर आज तारीख आहे वीस नोव्हेंबर, पंचवीस सप्टेंबरची ही लागवड आहे. आणखीन पाच दिवसांनी दोन महिने पूर्ण ह्याला होतील. तर ह्याचा जेठा आम्ही आता जस्ट काढलेला आहे. जेठा जर बघितलं तर आपण आता हे ह्यानं जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते कांडी धरायला जे आहे ते सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. तर ह्या व्हरायटीच्या बाबतीत जेठा काढायचं जे आहे ते नियोजन निश्चित आपण करावं. जसं जेठा आता काढायचा कधी काढायचा अशा पद्धतीनं हे दोन फुटवे आणि आणखीन एखादा फुटवा चांगला आला आणि सगळे मिळून एक चार ते पाच फुटवे झाल्याच्या नंतर जे आहे ते आपण हासाडी देऊन ह्याचा जेठा जो आहे तो निघतो व्यवस्थित. जसं तेरा शून्य शून्य सातचा जेठा पिचकत आहे किंवा व्यवस्थित निघत नाही तसा ह्याचा नाही आहे. हा बघा इझी गोईंगमध्ये निघाला आहे. अशा पद्धतीने जे आहे ते आपण जेठा काढावा, जेणेकरून ही कांडी धरलेली हा जो काही ह्याचा ही जी आहे ना एकटाच जो काही शिरजोर होणार आहे तो होणार नाही. आणि आता बघू आपण ह्याचा पण प्रयोग नंतर येणार आहे. त्या ठिकाणी एक काढलेला आहे, ह्या ठिकाणी इथं एक काढलं, इथंच टाकून दिलेलं. त्याच्यानंतर आता इथं या ठिकाणी सुद्धा दोन तीन फुटवे जे झालेले आहेत तर त्याच्यात हा जो आहे जेठा काढताना लक्षात घ्यायचा आहे की ही इकडचं पान ह्याच्या विरुद्ध बाजूला किंवा इकडचं पान ह्याच्या विरुद्ध बाजूला जे आहे ते आपण जे आहे ते ह्याला जर हासाडी देऊन ओढलं तर हा इझी गोईंगमध्ये अशा पद्धतीनं निघतो. तर इथं फुटवे किती येतात ते आपण बघू. दुसरा विषय, लालसरपणा जो काही पानांवर दिसतोय आता तर ही स्फुरदाची कमतरता आहे. तर ही स्फुरद कमतरता व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जे आहे ते आपण बारा एकसष्ट ह्या खताची पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकतो. सोबत मल्टी मायक्रोन्युट्रिएंट व्ही एस आयचं एक दोन मिली प्रति एक लिटर पाणी किंवा बी एस एफ कंपनीचं लिबरल एक ते दीड ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जरी आपण फवारणी केली तर चालते. ही सोबत एकत्रित फवारणी आपण करू शकतो. महत्त्वाचं ह्याला स्फुरद कमतरता आहे म्हणून हा लालसरपणा येतोय, तर त्याच्यासाठी स्फुरद जे आहे स्फुरदयुक्त खत, मग तुमच्याकडे घरी तेरा चाळीस तेरा असेल तर ते सुद्धा आपण पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे घेऊ शकतो किंवा बारा एकसष्ट खत आपण घेऊ शकतो.